शिरपूरमध्ये कृषी मंत्री कोकाटे यांच्या विरोधात तीव्र आंदोलन, अनेक आंदोलकांना पोलिसांनी घेतले ताब्यात. कृषी मंत्री manikraokokate यांच्या शिरपूर दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर आज रोजी शिरपूर शहरात तीव्र आंदोलन उफाळून आले. प्रहार जनशक्ती पक्ष, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, भारतीय कम्युनिस्ट पक्ष यांच्यासह इतर संघटनांच्या कार्यकर्त्यांनी कोकाटे यांच्या विरोधात घोषणाबाजी करत रास्ता रोको केला. या आंदोलनात महिला कार्यकर्त्यांचाही सक्रिय सहभाग होता. कोकाटे हे बाबळे येथील एका खासगी कार्यक्रमातून चोपडा येथे न जाता थेट शिरपूर शहरात दाखल झाले होते. त्यांनी येथे भाजप आमदार अमरीशभाई पटेल यांची भेट घेतली. त्यानंतर ते शिरपूर फाट्यावरून नंदुरबारकडे रवाना होण्याच्या तयारीत असताना आंदोलकांनी रस्त्यावर उतरत त्यांच्या दौऱ्याला विरोध दर्शवला. सदर प्रकाराची माहिती मिळताच शहर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आंदोलकांना ताब्यात घेतले. यावेळी आंदोलकांकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. या प्रकारामुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता. मात्र पोलिसांच्या कार्यवाहीमुळे परिस्थिती नियंत्रणात आली आणि कोकाटे नंदुरबारकडे रवाना झाले. या आंदोलनात प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष ईश्वर बोरसे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे धुळे जिल्हा उपाध्यक्ष भारत राजपूत, कम्युनिस्ट पक्षाचे नेते हिरालाल परदेशी, सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर सरोज पाटील आणि इतर अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Mdtv news साठी तालुका प्रतिनिधी राज जाधव, शिरपूर.